राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे 14 फेब्रुवारी रोजी आभार दौऱ्याच्या निमित्ताने नाशिक दौऱ्यावर येणार आहे. त्यांची नाशिकच्या हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान या ठिकाणी जाहीर सभा तसेच आभार दौरा होणार आहे. या पार्श्वभूमीवर काल दिनांक 12 फेब्रुवारी रोजी नाशिकच्या शासकीय विश्रामगृहात शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या उपस्थित आढावा बैठक पार पडली. तर आज दिनांक 13 फेब्रुवारी रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची अनंत कान्हेरे मैदानावर होणाऱ्या सभेच्या मैदानाची पाहणी शिक्षण मंत्री दादाजी भुसे, आमदार सुभाष कांदे, आमदार नरेंद्र दराडे, नाशिक संपर्क प्रमुख भाऊसाहेब चौधरी, उपनेते विजय करंजकर, संपर्क प्रमुख राजू लवटे, महानगर प्रमुख बंटी तिरमे, महानगर प्रमुख दिगंबर नाडे, मामा ठाकरे आदींनी पाहणी केली आहे.
महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा राज्यव्यापी जो काही आभार दौरा प्रगतीपथावर आहे, त्याचाच एक भाग म्हणून उद्या नाशिक जिल्ह्याच्या सर्व जनतेचे, नागरिकांचे, मतदार राजांचे आभार व्यक्त करण्याच्यासाठी माननीय शिंदे साहेब 5 वाजता उद्या येत आहेत आणि त्यांची सभेची तयारी पाहण्याच्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी आपण सर्वजण ग्राउंडवर उपस्थित आहोत. बघितलं असेल की मागच्या काही दिवसांच्या पासून नाशिकमधले अनेक माजी नगरसेवक महोदय, जिल्हा परिषदचे सन्माननीय सदस्य यांचा प्रवेश होतोच आहे. काल परवा पण काही माजी नगरसेवकांचा प्रवेश संपन्न झालेला आहे.
अजून उद्या किती माजी नगरसेवकांचे प्रवेश होणार आहे?
मला वाटतं की या गोष्टी बोलायच्या नसतात, प्रत्यक्ष त्याची अनुभूती होईल.
एबी न्यूजसाठी प्रतिनिधी विवेक कडवे, नाशिक.